Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण एकदम यूजफुल असा स्टोरेज बॉक्स आज आपण बघणार आहोत. त्याला साडी कवर पण बोलतात. तर बघा आज आपण मीडियम साईजचा स्टोरेज बॉक्स बघणार आहोत. कपडे आपण कसे पण ठेवतो बघा कपाटामध्ये, किती वेळ आपण घडी करून वगैरे ठेवले तरी पण ते तसेच विस्कटतात. तर असे बॉक्स आपण घरात तयार केले ना की कपडे बघा त्याच्यामध्ये व्यवस्थित राहतात. आता मी ह्याच्यामध्ये सध्या तुम्हाला साड्या ठेवून दाखवते आहेत, किती व्यवस्थित राहतात बघा. सिल्कच्या साड्या असतील ना त्या सुळसुळीत, त्या अशा डबल फोल्ड करून घडी करून त्याच्या ह्या भरपूर राहतात अशा ह्याच्यामध्ये. आणि कॉटनच्या साड्या असतील तर बघा तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत कशा ठेवल्या आहेत त्या, आणि भरपूर साड्या राहतात. आणि आज मी तुम्हाला ह्याच्यामध्ये मीडियम साईज तुम्हाला दाखवलेला आहे, दाखवणार आहे बॉक्स. तर तुम्ही ह्याच्यामध्ये लहान, छोटी किंवा मोठी कोणत्या पण साईजचं तुम्ही असं ते शिवू शकता. तर बघा किती व्यवस्थित आहे ना हा बॉक्स, किती छान दिसतो आहे. आणि तेवढाच हा आपण त्याच्यामध्ये सामान भरून ठेवलं ना की ते एकदम असं व्यवस्थित दिसतोय बघा. तर तुम्ही पण घरच्या घरी ह्या बॉक्स शिवू शकता. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. ऑर्डर चालू होती तर म्हटलं चला तुमच्यावर शेअर करूया बॉक्स. मी आता हा मॅडे हा म्हणजे सेलिंग करते, त्या ह्या फॅब्रिकचं मी शिवून सेलिंग करते. तर बघा किती छान छान असे मी शिवलेले आहेत. मोरपंखी डिझाईन आहे, सुंदर दिसतंय ना. चला मग पटकन बघूया कसं शिवलं आहे ते. तर इथे बघा मी दोन पीस घेतलेले आहेत, दोन्ही पण डिझाईनचे आहेत, मोरपंखी डिझाईन आहे. तुम्ही कोणता पण घरामध्ये कोणता ब्लाऊज पीस वगैरे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता हे माझ्याकडे ऑर्डर चालू आहे म्हणून म्हटलं चला तुमच्यावर शेअर करूया, तर मी तेच पीस घेतलेले आहेत. तर बघा 16.5 बाय 15.5 आहे. तुम्ही याच्यामध्ये 2 इंच 3 इंच किती पण इंच वाढवून तुम्ही अशा शिवू शकता. मी फक्त एक तुम्हाला दाखवलेला आहे मीडियम साईजचा. तर दोन्ही ह्याला बघा शिलाई मारून अस्तर, दोन्ही अस्तर आणि कपडा मी जॉईन करून घेतलेला आहे. आणि जे मधला आहे ना आपला मधला भाग सेंटरचा, ती पट्टी घेतलेली आहे बघा मी. आता बघा 16.5 बाय 15.5चा घेतलेला आहे. ते दोन पीस घेतले होते आणि हा एक सिंगल पीस घ्यायचा आहे. हा 8 बाय 49चा आहे. हे बघा 8 बाय मी 49चा घेतलेला आहे. हे बघा 49.
तुम्ही ज्या साईजचं घेणार ना ते तिन्ही साईज असे मोजून, त्या बॉक्सचे साईज असे मोजून मग ही मधली पट्टी काढली जाते. तर त्यालाच बघा मी आता चैन घेतलेली आहे. चैनीला दोन रनर टाकून घेतलेले आहे समोरासमोर. तर आता बघा आपल्याला ची चैन ह्याला जॉईन करून घ्यायची आहे. चैन बघा जॉईन करून घेतलेली आहे, शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता वरून त्याला आपण दाब शिलाई पण मारणार आहोत. वरून बघा त्याला दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. दाब शिलाई मारायची आहे आवर्जून, ती जी फिनिशिंग खूप छान दिसते. तर आता बघा त्यालाच आपण अजून एक पीस जॉईन करणार आहोत. तो बघा 16.5 बाय 8चा घेतलेला आहे, 16.5 बाय 8चा. तो आता आपण या कपड्याला जॉईन करून घेणार आहोत. त्याला पण बघा शिलाई मारून दोन अस्तर आणि कपडा शिवून घेतलेला आहे. दोन्ही पीस बघा जॉईन करून घेतलेले आहेत, व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे. बघा फिनिशिंग एकदम छान येते. त्याला दाब शिलाई मारली ना की फिनिशिंग खूप छान येते, म्हणून आवर्जून दाब शिलाई मारत जा. आता बघा मधली पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता जो मी तुम्हाला डिझाईनचे दोन पीस दाखवले होते ना त्यातला एक पीस घेतलेला आहे आणि जॉईन कुठून करायचं आहे बघा मी सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. जी 16 बाय 16.5 बायची साईड असते ना तिथून आपल्याला जॉईन करायचं आहे आणि जो दुसरा पीस आपण जॉईन केला आहे ना तिथून सुरुवात करायचं आहे. आणि तिथून बघा सुरुवातीला 3 ते 3.5 इंच सोडून नंतरला शिलाई मारायची आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये बघा एकदम व्यवस्थित तुम्हाला शिलाई मारून दाखवलेली आहे, तो बॉक्स कसा जॉईन केलेला आहे. आता सुरुवातीला बघा आपण 3.5 इंच सोडलेला आहे ना, तसंच एंडला पण बघा 3.5 इंच सोडलेला आहे, कारण इथून आपल्याला जॉईन मारायचा आहे म्हणून. तर त्याला पण बघा आता मी दोन्ही ते पीस जॉईन करून घेतलेले आहेत. जॉईन करून दाब शिलाई मारायची आहे हे बघा. आणि जे आता आपण ते 3.5 इंच 3.5 इंच सोडलेलं आहे ना तर ते आता आपण पीस तो पूर्ण असा जॉईन करून घेणार आहोत.
एक साईडचा बघा आपण पीस जॉईन करून घेतला तर त्याचा बघा बॉक्स किती छान तयार झालेला आहे. तर आता बघा त्याच पद्धतीने मी दुसरं पण वरचा पीस जॉईन करून घेते, म्हणजे आपला पूर्ण अखंड बॉक्स मस्त असा तयार होईल, स्टोरेज बॉक्स. तर चला मी ते जॉईन करून घेते पटकन. दोन्ही पीस बघा जॉईन करून घेतलेले आहे आणि आता बघा आपल्याला वरून ना सेम त्याच कपड्याची प्लेन पट्टी मी घेऊन हे बघा एक साईडची मी दाबशिलाई मारून घेतलेली आहे, पायपिंग करून घेतलेली आहे. तर आता बघा मी तुम्हाला ही एक साईडची पायपिंग करून दाखवते कशी करायची आहे ती. वरून पायपिंग करायची म्हणजे त्याला फिनिशिंग खूप छान येते आणि हे बॉक्स वर्षानुवर्ष खूप चांगले टिकतात असे राहतात. हे बघा दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण ही पायपिंग करा, पायपिंग खूप छान होते, त्याची फिनिशिंग खूप छान होते येते. बॉक्स शिवायला किती सोपं आहे बघा. पायपिंग केली ते पीस जॉईन केले, पायपिंग केली की बॉक्स आपला तयार झालेला आहे. अगदी 20 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो हा बॉक्स. हे बघा छान असं पायपिंग करून पूर्ण फिनिशिंगमध्ये छान असं बॉक्स तयार झालेला आहे, स्टोरेज बॉक्स. बघा मी आज तुम्हाला हा मीडियम साईजचा दाखवलेला आहे आणि किती मस्त तयार झाला आहे ना बॉक्स आणि तो किती सुंदर दिसतो आहे. तर बघा मी तसंच तुम्हाला त्याच्यामध्ये कपडे पण ठेवून दाखवते आहे. मी आता इथे सध्या साड्याच ठेवते आहे. तुम्ही हा साड्यांसाठी पण हा स्टोरेज बॉक्स शिवू शकता. बाकी कोणते पण सामान जे आपलं असं सामान असतं ते ठेवण्यासाठी पण तुम्ही हे बॉक्स तयार करू शकता. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे नसेल तर घरी गव्हाच्या किंवा तांदळाच्या गोणी वगैरे असतात, शॉपिंग बॅग्स आलेले असतात, त्याचे पण तुम्ही हे शिवू शकता. हल्ली बघा शॉपिंग बॅग्स कापडी येते, त्याचे पण तुम्ही हे छान असे शिवू शकतात. गोणीचे पण मस्त होतात हे स्टोरेज बॉक्स. तर तुम्हाला हा कसा वाटला तर तुम्ही पण शिवून बघा आणि मला कमेंट करून सांगा.
लेंथ वगैरे बघा, मी तुम्हाला फक्त एक दाखवलेला आहे शिवण्याची पद्धत. तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त माप घेऊन तुम्ही ते तसं शिवू शकता. तुम्हाला किती हाईटचा, किती छोटा, किती मोठा पाहिजे आहे तो. तर बॉक्स बघा किती सुंदर तयार झालेला आहे. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितला असेल हा स्टोरेज बॉक्सचा तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा आणि असंच चॅनलला सपोर्ट करा. बघा अशाच कलरचे मी अजून सेम कलरचे मी शिवलेले आहे. ऑर्डर चालू होती माझी, तर म्हटलं चला तुमच्यावर शेअर करूया. खूप दिवस झाले व्हिडिओ टाकायला भेटला नाही, तर आज टाकलेला आहे. कसा वाटला तर मला प्लीज कमेंट करून सांगा.